चार दिवसापूर्वी जी अतिशय निंदनीय अशी घटना घडली, आमचे सर्वांचे जवळचे मित्र मंगेश आप्पा काळोखे यांच्याबद्दल जी अतिशय निंदनीय गोष्ट, जी माणुसकीला काळिंब फासणारी गोष्ट त्या ठिकाणी झाली, त्याबद्दल जेवढा निषेध करावा तेवढा त्या ठिकाणी थोडा आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आम्ही सर्वच जण त्यांच्या कुटुंबाच्या दुःखाच्या आम्ही सर्वजण त्या ठिकाणी सहभागी आहोत. आणि ज्यांनी हे कृत्य केलंय कायद्यानुसार फास्ट ट्रॅकवरती जी काय शिक्षा जास्तीत जास्त कठोर शिक्षा ही त्यांना झाली पाहिजे, ही आमची सगळीच शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची सर्वसामान्य माणसाची आज ती भावना आहे. पण ते या घटनेचं एवढं गांभीर्य असल्यामुळे आम्ही कोणीही त्याबद्दल सोशल मीडियावर कधी व्यक्त झालो नाही, कुठली बाईट त्या ठिकाणी कधी दिली नाही. कारण ते चित्र जेव्हा आपण बघतो तर मन हेलावून जातं आणि अशी विकृती ही कायमस्वरूपी समाजातून नष्ट झाली पाहिजे. म्हणून ज्यांनी काही तो गुन्हा केला आहे त्या सगळ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच आमची त्याची भूमिका होती. कर्जतचे डी वाय एस पी जर असतील, त्या दिवशी त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला विनंती केली, तुम्ही तुम्ही सोशल मीडियावरती त्या कशावरती तुम्ही कोणी व्यक्त होऊ नका. त्यानुसार आम्ही कधी कुठल्या गोष्टीचे राजकीय स्टेटस असेल का काही असेल त्या ठिकाणी आम्ही ठेवलं नाही. पण काल परवापासून ज्यांना ते दुःख बाजूला ठेवून फक्त त्या ठिकाणी राजकारणच करायचं आहे, त्यांनी सोशल मीडियावरती डी टी पी तयार करायचे वेगवेगळ्या माध्यमातून आणि बदनामी करायचं काम त्या ठिकाणी चालू केलं आहे. शिवसेना आणि शिवसैनिक हे आज पण बाळासाहेबांनी जे विचार सांगितले की माझ्यानंतर आदित्यला सांभाळा, उद्धव साहेबांना सांभाळा, आज पण इथं असणारा माझा प्रत्येक पदाधिकारी असेल, शिवसैनिक असेल, आज पण त्या विचारावरच उद्धव साहेबांच्या आणि आदित्य साहेबांच्या पाठीशी पक्षाच्या सर्वात कठीण काळात आज आम्ही त्या ठिकाणी ठामपणे उभे आहे. पण सोशल मीडिया काहीतरी डी टी पी बनवायचा आणि त्याच्यावरती टाकायचं, हे शिवसैनिक आहेत का?
आज जी घटना घडली त्यामुळे आम्हाला कधीच मनापासून असं वाटत होतं या गोष्टीत राजकारण झालं नाही पाहिजे. पण काही लोकांनी आपल्या तालुक्याचा इतिहासच आहे, म्हणजे त्याची द-, त्याचा संदर्भ करायचा झाला तर दोन हजार नऊ पासूनच ती सुरुवात आहे की प्रत्येक वेळी कुठली तरी कुठल्या गावाची घटना झाली, मग ती मालवाडीसारख्या ठिकाणी घटना झाली, ती सायल्यासारख्या ठिकाणी घटना झाली, मालवाडीसारख्या ठिकाणी घटना घडली, त्यामध्ये पण आमचेच एक शिवसैनिक जे आज स्वतःला शिवसैनिक म्हणून स्वतःला हे करतात, जे आत्ताची तर लोकप्रतिनिधी महेंद्र थोरवे म्हणून आहेत, ते स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणून समजतात, तेव्हा पण ते आमच्या एका शिवसेने शिवसैनिक म्हणून होते. मग त्यावेळी तेच भूषण बेडेकर सभापती महिला बालकल्याण त्यांची मिसेस त्या ठिकाणी होती, त्यांचं नाहक गाव नाव त्याच्यामध्ये टाकण्यात आलं. आज तीन वर्ष काही न करता त्या माणसांनी जेलमध्ये जाऊन आज निर्दोष म्हणून त्यांची त्या ठिकाणी आज मुक्तता झाली. पण तीन वर्ष त्या माणसाने काही न करता त्या सहभाग घेतला आणि याचा करता करविता हाच माणूस सायलेसारख्या प्रकरणामध्ये बाबू घरांवरती तीनशे दोनचा गुन्हा दा-, गुन्हा दाखल करण्यात आला. तपासाअंती तो समजलं की बाबू घरांचं त्याच्यामध्ये काही नाही, पण ते पण शिवसैनिकच त्या ठिकाणी होते. दोन हजार सहा साली पंढरीबुवा राऊत सभापती त्या ठिकाणी होते, ते पण त्या ठिकाणी शिवसैनिक होते, त्यांच्यावरती पण अशाच प्रकारे खोटा गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर परत महिना दोन महिन्यावरती त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला, पण तेव्हाही शिवसैनिक नव्हते का? आणि वेळोवेळी या तालुक्यामध्ये जेव्हा या चुकीच्या घटना होतात आणि त्या घटनामध्ये फक्त त्याचं राजकारण करायचं, म्हणजे खरंच ज्याच्या घरात दुःख आहे त्याच्याबद्दल आपली भावना काय असली पाहिजे ती बाजूला ठेवून आपल्या त्यातून काय राजकारण करता येईल, काय आपला विरोधक कसा त्या ठिकाणी कायमचा संपेल, ही वृत्ती ज्या लोकांची आहे ती वृत्ती खऱ्या अर्थाने ठेचायची आज खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे. त्याबद्दल बाबू घारे असतील ते त्यांची भूमिका मांडतील, पंढरी बुवा ते त्यांची भूमिका मांडतील, पण प्रत्येक वेळी ही वृत्ती या तालुक्यात गेले दहा पंधरा वर्ष हेच ते काम करते. आजचं झालेलं आहे तो खोपोलीचा प्रसंग आहे, म्हणजे तुम्ही आम्ही काय सर्वसामान्य माणसाच्या मनात पण तेच आहे की जे जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर जी कारवाई असेल ती व्हावी, पण त्याच्या मागून फक्त पत्रकार परिषदेचा एक फोटो तटकरे साहेबांच्या बरोबर आमचा त्या ठिकाणी होता. तटकरे साहेबांची पण भूमिका तीच त्या दिवशी होती की जे खरं आरोपी आहे, जे खरे आहेत आणि आमचं सगळ्यांचंच न्यायदेवतेवरती विश्वास आहे.
इन्व्हेस्टिगेशनचा भाग म्हणून इथं एस पी मॅडम त्या ठिकाणी, आचल मॅडम त्या ठिकाणी आहेत, तिकडे सगळेच पोलीस प्रशासन त्या ठिकाणी काम करते आणि जे आहे ते सत्य हे कधीच हे नाही, सत्य हे सत्यच असतं. ते सत्य आज ना उद्या ते लोकांसमोर येणार आहे. पण आपण त्याचं किती राजकारण करावं ते प्रत्येकाला कुठेतरी त्या ठिकाणी समजलं पाहिजे. म्हणजे हे माझ्याबरोबर जे बसलेत हे पण तुमचे आपण एकत्र असतात ते शिवसेनेत होते आणि त्या शिवसेनेवरती कुणी त्यांना त्रास दिला, कुणी त्यांना खोट्या खोट्यात त्या ठिकाणी अडकवलं, हे तर सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. माझं एकच नम्रपणे सगळ्यांना विनंती आहे की जी घटना घडली आहे त्या घटनेचा निषेध इथं सगळेच जण आपण त्या ठिकाणी करतोय आणि त्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी आपल्या सगळ्यांची त्या ठिकाणी भूमिका आहे. पण त्याच्या अजून जे राजकारण जे चालू आहे ते राजकारण कुठेतरी थांबलं पाहिजे. जे खरंच त्या ठिकाणी आरोपी आहेत त्यांना ठिकाणी सजा भेटणार आहे. पण आपले काहीतरी सोशल मीडियाला काहीतरी करायचं, काहीतरी चुकीच्या बातम्या त्या ठिकाणी पेरायच्या, माझं पोलीस प्रशासनाला पण आहे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती आहे. तुम्ही जी आम्हाला रिक्वेस्ट केली, आम्ही कधी सोशल मीडियावर कशावर व्यक्त त्यानंतर झालो नाही, पण ते जे करतायत ते कुठे त्याचं थांबवलं नाही तर पोलीस प्रशासनावर कमीत कमी पाच हजार लोकांचा मोर्चा त्या ठिकाणी भविष्य काळामध्ये आम्हाला काढायला लागेल. याच्या पुढे या कर्जत शहर तालुक्यामध्ये या काला कुणाला चुकीच्या माणसाला प्रशासनाने पण खोटा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला नाही पाहिजे, कारण प्रत्येक वेळी होतोय आणि एकच माणूस सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळी तो करतो आणि त्याच्यामुळे मग त्या प्रोसिजरना सगळ्यांना संशय सामोरं जाऊन हा ज्यांनी खरंच केलंय त्याला त्या ठिकाणी नक्कीच सजा झाली पाहिजे. ही सगळ्या सामान्यांची प्रत्येकाची ते भूमिका आपली सगळ्यांची ती आहे. पण जो करत नाही पण त्याला ते भोगायला लागते. इथे तीन अशी पाच सहा उदाहरणं आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी आहेत, त्याची माहिती ते त्या ठिकाणी देतील.